हॅलो नमस्कार, मी सोनाली. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तुम्ही म्हणत असाल की हा तयार झालेला ब्लाऊज दाखवतीये, तर हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप साऱ्या अशा टिप्स बघणार आहोत जेणेकरून बऱ्याच रिक्वेस्ट मला आलेल्या आहेत आणि खूप सारे प्रश्न मला विचारले गेलेले आहेत की आमच्या ब्लाऊजमध्ये असं का होतं. बऱ्याच जणींच्या ब्लाऊजमध्ये बॅक आणि फ्रंट जो आहे तो इथे कमी जास्त होतो, उंची कमी जास्त होते, तर ती होऊ नये किंवा त्यासाठी तुम्ही काय चेंजेस केले पाहिजे हे या व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवलेलं आहे. बऱ्याच जणींनी ब्लाऊज शिवल्यानंतर की हे जे स्लीव्जमधले जे पार्ट्स आहेत बॅक आणि फ्रंटचे हे खालीवरती होतात, तर हे होऊ नये किंवा बऱ्याच जणींनी अशा सुद्धा रिक्वेस्ट केलेल्या आहेत की फिटिंग जे आहे ते सरळ येत नाही. तर बघू शकता ह्या ब्लाऊजमध्ये तुम्ही फिटिंग जे आहे ते सरळ आहे आणि बरोबर 4 टिप मी दिलेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही परफेक्ट तुमचं फिनिशिंग आणि फिटिंग जे आहे ते एकदम सरळ कसं यायला पाहिजे हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ व्यवस्थित लक्षपूर्वक बघा आणि शेवटपर्यंत बघा, खूप साऱ्या टिप्स आहेत या व्हिडिओमध्ये. चला तर मग बघूया आपण याच्या काय काय गोष्टी तुम्ही लक्षात घेतल्या पाहिजे. जास्त वेळ न घालवता मी व्हिडिओला सुरुवात करते. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ब्लाऊजची फ्रंट साईड जी आहे ती कोणतीही असो ती तयार करून घ्यायची, ठीक आहे. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, बॅक साईड जी आहे ती जोडायच्या आधी हे जे साईड आपले फिटिंग पार्ट्स असतात ना ते चेक करून घ्यायचं आणि अशा प्रकारे इथे खडूने मार्किंग करून घ्यायचं. हे किती एक्स्ट्रा राहतंय त्या प्रकारे अस्तरवर मार्किंग करून घ्यायचंय आणि तेवढा कमरेचा पार्ट जो आहे तो आपला खालच्या बाजूला त्यावरती कमरपट्टी लावणार असाल किंवा डिरेक्टली तुम्ही ब्लाऊजवर अटॅच करून उलटवणार असाल तर तसं तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे हा बॅक पार्ट आहे आणि हा फ्रंट पार्ट आहे. तर सगळ्यात पहिली मी आता हा बॅक पार्ट तयार करून घेते. फ्रंट पार्ट तयार आहे, स्लीव्ज तयार आहेत, तर तसं मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवते. तर आता या इथे मी हा बॅक पार्ट तयार करून घेतलेला आहे. गळ्याला फिनिशिंग करायचं बाकी आहे कारण याला पायपिंग आहे, तर शोल्डर जोडल्यानंतर मी पायपिंग करणार आहे. टक्स लावून घेतलेले आहेत, बॅक पार्ट पूर्णपणे तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे फ्रंट पार्ट्स जे आहेत ते देखील तयार करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे हुकलूक पट्टी लावून घेतलेली आहे. तर याच्यासुद्धा पुढच्या गळ्याला फिनिशिंग बाकी आहे, तर जसं की मी शोल्डर जोडल्यानंतर पायपिंग तयार करणार आहे. तर सगळ्यात आधी बघूयात आपण की बॉडीची म्हणजे ह्या ब्लाऊजच्या बॉडीची मागचा आणि पुढचा पार्ट आपला का कमी जास्त होतो. जसं की मी तुम्हाला आत्ताच दाखवलं की जेव्हा तुम्ही फ्रंट पार्ट सगळ्यात पहिला ब्लाऊजचा फ्रंट पार्ट तयार करायचा, त्यानंतर तुम्हाला हे इथलं पोर्शन जे फिटिंगचं आहे ते फ्रंट आणि बॅकचं मोजून मार्किंग करून त्यानंतर खालच्या बाजूला म्हणजे कमरेच्या बाजूला फिनिशिंग करून घ्यायचं आहे. जर तुम्ही डिरेक्टली बॅक पॅटर्न तयार केला त्यानंतर सुद्धा तुम्ही ते मोजून घ्यायचं आणि मग खाली कमरपट्टी लावताना ती कमरपट्टी त्या मापानुसार लावायची, म्हणजे हा जो पोर्शन आहे तुमचा फ्रंट आणि बॅकचा दोन्ही इक्वल येणार आहे. ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे बऱ्याच जणींनी मला अशा कमेंट केलेल्या आहेत मागच्या भागापेक्षा पुढचा भाग हा फिटिंगला जास्त होतो, तर ते तुम्हाला कसं चेक करायचं तर ते मी सांगते. ठीक आहे. तर सगळ्यात पहिलं काय करायचं आहे, हुक पट्टी जी आहे आणि लूप्स पट्टी जी आहे, लूप्सचा भाग जो आहे हा फ्रंट दोन्ही लूप्सचा भाग जो आहे तो ही जी सेकंड टीप आहे आपली, ह्या सेकंड टीपपासून, ठीक आहे, ही जी सेकंड टीप आहे हा अर्धा इंच पार्ट इकडे सोडून द्यायचा आहे आपल्याला आणि तो इक्वल पकडायचा आहे. ठीक आहे, अशा प्रकारे. तर हा बघू शकता तुम्ही, हा इक्वल आहे, म्हणजे हे दोन पार्ट तरी आपले इक्वल आहेत. आता बॅक पार्ट प्रमाणे आपल्याला फ्रंट पार्ट इक्वल यायला हवा आहे, म्हणजे समांतर यायला हवा आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, हा सुद्धा डबल करून घ्यायचा आणि तुमच्या ब्लाऊजची कंबर किती आहे ते चेक करायचं. सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगते की ब्लाऊजवर माप टाकताना जेव्हा आपण कमरेचं माप टाकतो तेव्हा टाकताना आपण माप काय टाकतो, तर कमरेचा चौथा भाग प्लस 1 इंच बॅक साईडचा टक्स प्लस त्यामध्ये 1.5 इंच स्टिचिंग मार्जिन. ठीक आहे, तर आता आपण टक्स तर 1 इंचाचे टाकलेले आहेत, तर ह्या केसमध्ये कंबर जी आहे ती 29 इंच आहे. ठीक आहे, तर मी मध्यापासून 29 इंचावर एक मार्किंग करते, म्हणजे चौथ्या भागावर. तर म्हणजे तो चौथा भाग किती येतो, तर मी अस्तरची बाजूवरती दाखवते, म्हणजे बाहेरच्या बाजूला मार्किंग होणार नाही. ठीक आहे, तर मध्यापासून मी आपल्या कमरेचा चौथा भाग किती येतो, तर 29 इंच आहे, तर त्यामुळे कमरेचा चौथा भाग येतो 7.25 इंच. ठीक आहे, आणि त्यापुढे 1.5 इंच स्टिचिंग मार्जिन. ठीक आहे, तर हा एकदम बॅक साईड जो आहे तो एकदम परफेक्ट आहे. तर आता ह्याच पद्धतीने आपल्याला फ्रंट साईड सुद्धा तेवढीच यायला हवी. तर जसं की मी तुम्हाला दाखवलं अशा प्रकारे ही मॅनेज करायची आहे. ठीक आहे, आणि हा जो पार्ट आहे तो वरती ठेवायचा बॅक पार्ट, आणि तो एकदम कट टू कट इथून स्टार्ट करायचा ठेवायला. ठीक आहे, हा झाला हुक पट्टीचा पार्ट, हा झाला लूप्स पट्टीचा पार्ट. पण आपण लूप्स पट्टीला जे अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलंय ते सोडून द्यायचं आहे. ओके, आणि मागच्या भागाचा पार्ट सुद्धा तसाच ठेवायचा, ठेवला अशा प्रकारे. आणि मागचा जो बॅक पार्ट जो आहे ब्लाऊजचा आपला तो एकदम परफेक्ट आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. ठीक आहे, तर तो अशा प्रकारे मी ठेवला आणि ह्या इथे मी एक टाचन लावून घेते. आणि हा जो चौथा पार्ट आहे तो एकदम परफेक्ट आहे, तर तो मी इथे कॉर्नरला व्यवस्थित ठेवून घेते अशा प्रकारे. आणि हे ज्या एक्स्ट्रा जर तुम्हाला असं वाटतंय, आता ह्यामध्ये बघा तुम्ही येतंय एक्स्ट्रा, कारण मी एक्स्ट्रा घेतलंय, माझ्या ब्लाऊजमध्ये एक्स्ट्रा येत नाही, पण मी हे तुम्हाला दाखवण्यासाठी एक्स्ट्रा घेतले, कारण बऱ्याच जणींनी मला कमेंट केलेलं आहे की ताई हे एक्स्ट्रा येतंय तर ते कसं आम्ही कट करू. तर हे अशा प्रकारे तुम्हाला एक्स्ट्रा जे आहे फ्रंट पार्टमध्ये ते अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर हे कट झालेलं आहे अशा प्रकारे. तरी पण मी तुम्हाला दाखवते अजून दुसरी ट्रिक आपण कशी वापरू शकतो, ती म्हणजे बॅक पार्ट ठेवलाय, हा फ्रंट पार्ट जो आहे तो इथे सेंटर जो आहे बॅक पार्टचा त्यावरती एक लाईन आखून घ्यायची मध्याची, आणि हा जो पार्ट आहे तो अशा प्रकारे ठेवून इथे एक टाचणी लावून घ्यायची.
त्यानंतर हा जो शोल्डरचा पार्ट आहे इथे सुद्धा एक व्यवस्थित टाचणी लावून घ्यायची. इथे शोल्डर जुळवून एक टाचणी लावून घ्यायची. ठीक आहे.
दोन तुटलेलं आहे.
त्यानंतर हा जो पार्ट आहे तो व्यवस्थित आहे का तुम्हाला चेक करायचा आहे. अशा प्रकारे पुढे मागे होता कामा नये. जर तुम्हाला असं वाटतंय की बॅक पार्टपेक्षा फ्रंट पार्ट थोडासा जास्त आहे तर तो तुम्ही कट करून घेऊ शकता, किंवा आर्म होलमध्ये तुम्हाला असं वाटतंय की बॅक पार्टपेक्षा पुढचा पार्ट कमी जास्त आहे तर तो सुद्धा तुम्ही एक्स्ट्रा कट करून घ्यायचा आहे. पण आर्म होलमध्ये माझं तरी म्हणणं आहे असे काही चेंजेस व्हायला नको आहेत. तर ही पहिली गोष्ट लक्षात ठेवायची की सगळ्यात पहिलं हा पार्ट चेक करून घ्यायचा. ठीक आहे. हे झाल्यानंतर हे अशा प्रकारे तुम्ही मोजून घेऊ शकता. त्यानंतर लुप्स पट्टी सुद्धा ठेवताना ही मध्यापासून अशा प्रकारे ठेवायची. सगळ्यात आधी शोल्डर जे आहे त्याला टाचणी लावून घ्यायची. लावली ही टाचणी लावल्यानंतर हे पार्ट्स चेक करून घ्यायचे की हे पार्ट्स परफेक्ट आहेत की नाही. अशा प्रकारे व्यवस्थित चेक करून घ्यायचे, ते हे परफेक्ट आहेत. ठीक आहे. त्यानंतर हा जो पार्ट आहे तो इथे ठेवायचा असा, आणि हे सुद्धा तुम्ही चेक करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे सुद्धा कळेल की कोणती बाजू एक्स्ट्रा आहे कोणती कमी आहे. हे झाल्यानंतर तुम्हाला आता शोल्डर जोडायचेत. त्यानंतर गळ्याला पायपिंग जे काही तुमचं फिनिशिंग असेल ते करून घ्यायचे. त्यानंतर दुसरी गोष्ट जी मी तुम्हाला सांगितली की काखेमध्ये बऱ्याच जणींचा जो स्लीव जोडतो आपण त्याचे पार्टसुद्धा कमी जास्त होतात. तर त्याचं कारणसुद्धा मी तुम्हाला सांगते. स्लीव जोडताना थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. तर अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे, आता ही स्लीव्ज मी अस्तराची स्लीव्ज आहे मी जोडून घेतलेली आहे पूर्ण. तर तुम्हाला एकच स्लीव्ज दाखवते आधी. ही जोडून घेतलेली आहे मी, पूर्ण अटॅच करून घेतलेली आहे पीसला अस्तर. त्यानंतर ही मध्यावरती व्यवस्थित फोल्ड करून घ्यायची, कट टू कट. ठीक आहे. ही फोल्ड केल्यानंतर आपलं जेवढं स्टिचिंग मार्जिन आहे ते स्टिचिंग मार्जिन तिथे खूण करून घ्यायची एक. ठीक आहे. तर आता मी या केसमध्ये 1.5 इंच स्लीव्हजला स्टिचिंग मार्जिन घेतलेलं आहे. तर मी 1.5 इंचावरती एक खूण केलेली आहे आणि ह्या 1.5 इंचापर्यंत फिटिंगच्या बाजूला हे जे आहे एक्स्ट्रा जर इथे आलंय तर ते तुम्हाला अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. जसं की इथे थोडंसं दिसतं एक्स्ट्रा, तर ते व्यवस्थितरित्या तुम्ही कट करून घ्यायचं. आणि हा जो पॉईंट आहे 1.5 इंचाचा, तो आपला असा समोरासमोरच यायला हवा. ठीक आहे. तर हे मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, पण बऱ्याच जणींच्या रिक्वेस्ट होत्या, त्यामुळे हा आजचा खास व्हिडिओ त्यांच्यासाठी. तर अशा प्रकारे दोन्ही स्लीव्ज तुम्ही व्यवस्थितरित्या करून घ्यायच्या आहेत, मार्किंग करून त्या कट करून घ्यायच्यात. आता ही स्लीव्ज नाही आहे कमी जास्त. ठीक आहे, दाखवते मी इथे सुद्धा 1.5 इंचावरती.
हां, तर ही स्लीव्ज नाही आहे कमी जास्त, ही होती तर ही मी अशी मॅनेज करून घेतलेली आहे. आता हे मी ब्लाऊज पूर्णपणे याला स्लीव्ज जोडून पूर्ण फिनिशिंग तयार करून घेते. तर अशा प्रकारे हा मी ब्लाऊज आता तयार करून घेतला आहे. जसं की तुम्हाला दाखवलं होतं बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट कशा प्रकारे आपण मोजला होता, कशा प्रकारे कट केला होता. त्यानंतर हा मी जोडून घेतला. आधी शोल्डर जोडले, पायपिंग करून घेतली, त्यानंतर स्लीव्ज जोडल्या, अशा प्रकारे पूर्णपणे स्लीव्ज. आता फक्त आपल्याला काय करायचंय, साईडच्या बाजूने ब्लाऊज जोडायचा आहे आणि त्यानंतर त्याचं फिटिंग करायचं आहे. ठीक आहे, तर आता सगळ्यात आधी मी एक बाजू तुम्हाला दाखवते. ठीक आहे, तर आता हे जे आतमध्ये आपण मार्जिन घेतलेलं आहे स्लीव्जला, ते मार्जिन तुम्ही दोन्ही बाजूला सारखंच तुमचं असायला हवंय. मार्जिन जे स्टिचिंग मार्जिन आपण घेतो, अर्धा इंच, पाव इंच, तुम्ही जे काही घेत असाल ते, ठीक आहे, तर ते एकसारखं असल्यानंतर तुमच्या स्लीव्हसुद्धा अशा एकसारख्या बसणार आहेत. आणि हे अशा प्रकारे. तर आता इथे मी एक एकदम कडेनी एक टीप मारून घेणार आहे दोन्ही बाजूला. तर आता मी हे दोन्ही बाजूला सरळ वरती, म्हणजे सरळ बाजू आहे, ब्लाऊज सरळ ठेवलाय आणि सगळ्यात आधी मी हे दोन्ही बाजूला व्यवस्थित टीप मारून घेतलेली आहे अशा प्रकारे. आता हे ब्लाऊज आपल्याला उलटा करायचा आहे आणि उलटा केल्यानंतर हे जे पार्ट्स आहेत ते बघू शकता तुम्ही, अशा वरच्या बाजूला यायला हवेत. ठीक आहे, हे आल्यानंतर आता हे व्यवस्थित सेट करून घ्यायचं पुन्हा आणि इथे एक टिप मारून घ्यायची, इथे एक अशी एकदम कडेने एक टिप मारून घ्यायची. दाखवते मी अशा प्रकारे, इथे मार्किंग करून दाखवते. ही अशी एकदम कडेने एक टिप मारून घ्यायची अशा प्रकारे, म्हणजे हा ब्लाऊज आपला सिक्युअर होऊन जाईल. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं, ब्लाऊज उलटवून अशा प्रकारे कडेने एक टिप मारली आणि त्याच्या बाजूला एक टिप मारली, दोन्ही साईडला अशा प्रकारे टिप मारून घेतली. हे मी रेग्युलर पद्धतीने असंच फिटिंग करून दाखवते, मी मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला असंच दाखवलं होतं. तर हे अशा दोन टिप मारून झालेल्या आहेत. आता यानंतर आपल्याला फिटिंगची मापं आपल्याला कशी टाकायची ते सुद्धा दाखवते. ठीक आहे, तर आता इथे मी मापं टाकते. तर ह्या ब्लाऊजचं माप काय आहे, कंबर आहे 29, त्यानंतर छाती आहे 34 आणि दंडघेर जो आहे तो दंडघेर आहे 12 इंच. ठीक आहे, तर सगळ्यात आधी मी दंडघेरावर मार्किंग करते. 12 आहे तर 12च्या निम्मे किती होतं, 6 इंच. ठीक आहे, तर इथे 6 इंचावर मार्किंग केलं, 6 इंचावर मार्किंग केलं. त्यानंतर माझ्या पद्धतीने जर का तुम्ही मापं टाकत असाल तर इथे आपण 1.5 इंच एक्स्ट्रा स्टिचिंग मार्जिन घेतो, तर पाव इंच आपलं इथे सरळ बाजूला टीप मारण्यात जातं, त्यामुळे मी इथे डायरेक्ट 1.25 इंचावर मार्किंग केलं असतं. ठीक आहे, असं 1.25 इंचावर. पण तुम्हाला दुसऱ्या बाजूने सुद्धा दाखवते की कसं मार्किंग करायचं. आता कुठलीही बाजू असू देत, हुक पट्टी, लूक पट्टी कुठलीही असू देत, ठीक आहे, तर ह्या इथे कॉर्नरला जिथे तुम्ही हुक लावणार आहे तिथून मोजायला सुरुवात करायचं आणि थोडंसं किंचित असं ताणवायचं. आलंय 8.5 इंच, छातीचा 34चा चौथा भाग आलेला आहे, तो परफेक्ट आलेला आहे आणि हा ब्लाऊज एकदम परफेक्ट फिटिंगला बसतो.
हे झाली दोन मापं. त्यानंतर कमरेचं माप कसं घ्यायचं, तर कमरेचा चौथा भाग आपला घ्यायचा आहे. 29चा चौथा भाग येतो 7.25 इंच. तर बरोबर इथून मी 7.25 इंचावरती मार्किंग करणार आहे. अशा प्रकारे इथे 7.25 इंचावर मार्किंग केलं. आता हे तिन्ही पॉईंट्स व्यवस्थित जोडून घ्यायचे, म्हणजे बघू शकता तुम्ही किती सरळ फिटिंग येणार आहे आपल्या ह्या ब्लाऊजचं. अशा प्रकारे व्यवस्थितरित्या जोडून घ्यायचे. ठीक आहे, तर तुमच्या ब्लाऊजचं फिटिंग एकदम सरळ येणार आहे. तर आता ह्या फिटिंगवरती मी एक टिप मारणार आहे आणि ह्याच्याच बाजूला पुन्हा एक पाव इंचावरती दुसरी टिप मारून घेणार आहे. अशा प्रकारे ह्या 4 टिपा. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्यामध्ये अजून एक टिप मारू शकता. म्हणजे हा 1.25 इंचाचा पार्ट आहे, पाव पाव इंचाच्या बरोबर 5 टिपा यामध्ये बसतात. दुसरी बाजू सुद्धा सेम करायची आहे. जिथे आपण आय बनवणार आहोत, लूप्स बनवणार आहोत, तिथून 7.25 इंचावरती माप टाकायचं आहे. 7.25. ठीक आहे. त्यानंतर 8.5 इंच किंचित ताणवायचे, जास्त नाही, किंचित. ठीक आहे, इथपर्यंत 8.5 इंच, जिथे आपली पट्टी अर्धा इंचाची पट्टी बाहेर राहते ना, ती त्याच्या पुढून माप घ्यायचंय हे इथे. आणि दंडघेर नेहमीप्रमाणे पुन्हा निम्मा 6 इंच. त्यानंतर पुन्हा याच्या बाजूला पाव इंचावरती दुसरी टीप. आणि हे सगळं झाल्यानंतर फक्त तुम्हाला कंबर मोजायची आहे राऊंडमध्ये. ती मी फिटिंगच्या ह्याच्यामध्ये दाखवलेली आहे. तर आता मी ह्याचं पहिलं फिटिंग करून घेते. तर आता हे मी अशा प्रकारे जिथे लाईन्स आखून घेतल्या होत्या तिथे मी 2 टिपा मारून घेतलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. तर कसं हे सरळ व्यवस्थित फिनिशिंग आलेलं, व्यवस्थित फिटिंग आलेलं आहे सरळ. तर अशा प्रकारे काही गोष्टी तुम्ही लक्षात घ्या जेणेकरून फिटिंग एकदम सरळ येणार आहे. आणि तर अशा प्रकारे हे बघू शकता स्लीव्हचे पार्टसुद्धा एकदम व्यवस्थित समोरासमोर येतात आणि कुठेही आपला बॅकचा आणि फ्रंटचा पार्ट एक्स्ट्रा होत नाही. तर हे अशा प्रकारे दोन्ही बाजू एकदम व्यवस्थित झालेल्या आहेत आणि कुठेही कमी जास्त होत नाही. तर अशा प्रकारे मी ज्या दिलेल्या टिप्स त्या नक्की फॉलो करा, नक्कीच तुमचा ब्लाऊज व्यवस्थित होण्यास तुम्हाला मदत होईल. आणि शेवटी तुम्हाला कंबर चेक करायची आहे की परफेक्ट आली की नाही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करायला अजिबात विसरू नका. त्याचसोबत फ्रेंड्स आणि रिलेटिव्हमध्ये शेअरसुद्धा करा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, त्याचसोबत बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या फ्युचरमधल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला रेग्युलरली मिळतील. आणि आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. चला तर मग लवकरच भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत.